सर्वत्र जामोद येथील गवळी समाजाच्या वतीने एक निवेदन सादर करण्यात येणार आहे आणि येणाऱ्या लोकसभा च्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्यात येणार आहे. त्याचे कारण म्हणजे आज भटका समाज म्हणून गवळी समाजाच्या वतीने आज अ, ढोराईची चाराची समस्या आहे. आज डेपीचे भाव हे गगनाला गेले, दुधाचे भाव मातीला मिसळले. आम्हाला हा धंदा पुरून नाही राहिला आणि शासनातर्फे कोणत्याही गोष्टीचा आज आम्हाला फायदा होऊन नाही राहिलेला आहे. आम्ही जनावरं कसे जगवायचे, आमचे लेकरा बाळांना शाळा कशी शिकवायची? आज आम्ही सगळे मागासवर्गीय लोक इथं आहो आणि आमच्या गावाला गावठाणा नाही आहे, फॉरेस्टचा जंगल लागून आहे, पण फॉरेस्टच्या वतीने आमचे ढोरं चरायला सक्त मनाई करतात. त्याच्यामुळे येणाऱ्या या निवडणुकीवर आम्ही गवळी समाजाच्या वतीने बहिष्कार टाकत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.